जयवंत कुलकर्णी या अत्यंत गोड अशा मराठमोळ्या गायकाचा दहा जुलै हा स्मृतिदिन. अगदी गाणी म्हणजे काय हेही न कळण्याच्या वयापासून रेडिओवरती मराठी गाण्यांमध्ये जयवंत कुलकर्णींचा आवाज मनामध्ये घर करून बसला आणि त्यानंतर दादांच्या चित्रपटांसाठी त्यांनी गायलेल्या गाण्यांनी तर तो अत्यंत आपलासा झाला. शांता शेळके यांनी लिहिलेली ही चाल तुरु तुरु उडती केस भुरुभुरू आणि मनाच्या धुंदीत लहरीत येना ही दोन गाणी तर आमच्या मनाच्या कप्प्यामध्ये जपून ठेवलेली, अजूनही सदाबहार असलेली जयवंत कुलकर्णी यांनी गायलेली गाणी. जयवंत कुलकर्णींचा मराठी गाण्यामधला आवाज कानावरती पडला की अवघं वातावरण कसं मराठमोळं गावरान असं बनून जायचं. ठसठशीतपणे ते गायचे आणि त्यामुळं मराठीमध्ये तर अगदी ते लोकप्रिय झाले.